शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025. दुर्गा मातेची दुर्गा सप्तशती संपूर्ण पाठ वाचणे जर शक्य नसेल तर दररोज 1 किंवा 2 असे करून 9 दिवसात 13 अध्याय पूर्ण करावेत. म्हणजे आता तुम्ही बघा, 9 दिवसात 13 अध्याय कसे पूर्ण करायचे. एक पहिल्या दिवशी जर म्हणजे पहिल्या माळेला जर एक अध्याय वाचला तर दुसऱ्या माळेला 2 वाचा, तिसऱ्या माळेला परत 2 वाचा, चौथ्या माळेला परत 1 वाचा, असं करून तुम्ही डिवाइड करा आणि ते 13 अध्याय पूर्ण करा. कसं वाचायचं, कुठून सुरुवात करायचं याचा व्हिडिओचं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हिडिओची लिंक देणार आहे, तर तुम्ही नक्की बघा, कारण तो व्हिडिओ आपला आज अपलोड झालेला आहे. कुठून सुरुवात करायची, कुठून वाचायचं, कुठे संपवायचं हे सगळं आहे. फक्त 13 अध्याय वाचायचे नाही आहेत, अजून बरंच काय आहे त्याच्यामध्ये वाचण्यासारखं, ते पण वाचायचं आहे. आणि मग तुम्हाला ते 1 ते 13 अध्याय वाचायचे आहेत. त्या व्हिडिओला पण नक्की बघा, मग तुम्हाला कळेल की कसं करायचं आणि कसं वाचायचं. आता आपण बघूया की 9 दिवस 9 रूपे म्हणजे देवीची 9 रूपे आणि त्या 9 रूपांना वेगवेगळा नैवेद्य कुठला दाखवायचा आहे, 9 रंग कोणते, त्यांचं महत्त्व कोणतं, हे सगळं आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू बघा, पूर्ण बघा. 22 सप्टेंबर 2025 सोमवार. रंग आहे पांढरा. पांढरा रंगाचं महत्त्व आहे की तो रंग शुद्धता, शांती आणि ध्यान दर्शवतो. या दिवशी आपल्याला माता शैलपुत्री या रूपाचे पूजन करायचे आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचे तूप नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जेव्हा शुद्ध गाईचे तुपाचा नैवेद्य दाखवणार तर आपल्याला उत्तम आरोग्य लाभणार आहे. आता दुसरी माळ 23 सप्टेंबर 2025 मंगळवार. रंग आहे लाल आणि या लाल रंग म्हणजे सौंदर्य, निर्भयता आणि शक्ती यांचं प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला माता ब्रह्मचारिणीच्या रूपाचे पूजन करायचे आहे आणि आपल्याला नैवेद्यामध्ये दाखवायचे आहे साखर. या साखरेचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपला आणि आपल्या घरातील सगळ्यांचं आयुष्य वाढते आणि आशीर्वाद मिळतो. 24 सप्टेंबर बुधवार. रंग आहे निळा. निळा रंग हा चांगले आरोग्य, समृद्धी, ऊर्जा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला चंद्रघंटा माच्या रूपाचे पूजन करायचे आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला दूध किंवा दुधाचे पदार्थ किंवा मिठाई यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला काय होतं, दुःखापासून, संकटांपासून मुक्ती मिळते. 25 सप्टेंबर 2025 वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग म्हणजे काय असतो, आनंद आणि तेज यांचं प्रतीक असतं. आणि हा दिवस आहे आपल्या कुष्मांडा मातेचं पूजन करण्याचा दिवस. आपल्याला कुष्मांडा मातेला या दिवशी मालपुवाचा नैवेद्य दाखवायचा आहे. 26 सप्टेंबर पाचवी माळ आहे. 26 सप्टेंबरला शुक्रवार आहे आणि रंग आहे हिरवा. हिरवा रंग म्हणजे नवीन सुरुवात, वाढ यांचे प्रतीक आहे. हा दिवस स्कंद मातेला समर्पित आहे. स्कंद मातेला आपल्याला त्या दिवशी नैवेद्यामध्ये केळी दाखवायची आहेत नैवेद्य, आणि त्यामुळे आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होणार आहे आणि निरोगी आयुष्य लाभणार आहे.
सहावी माळ 27 सप्टेंबर शनिवार. राखाडी रंग आहे ह्या दिवशी आणि राखाडी रंग कशाचं प्रतीक आहे? शक्ती आणि संतुलनाचं प्रतीक आहे. हा दिवस आपल्याला देवी कात्यायनीला समर्पित आहे आणि त्या दिवशी आपल्याला ह्या देवीला नैवेद्य दाखवायचा आहे मधाचा. मधाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या जीवनात आनंद येतो आणि मा कात्यायनीचे आशीर्वाद मिळतात. 28 सप्टेंबर रविवार, सातवी माळ आहे आणि या दिवशी रंग आहे नारिंगी रंग. हा नारिंगी रंग कशाचं प्रतीक असतं? ऊर्जा, उत्साह आणि उबदारपणाचं प्रतीक असतं. या दिवशी आपल्याला देवीच्या कालरात्री या रूपाचं पूजन करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये दाखवायचं आहे गूळ. आपल्याला सर्व दुःखातून मुक्ती मिळते जेव्हा आपण या दिवशी सातव्या दिवशी कालरात्री माला गुळाचा नैवेद्य दाखवतो. आठवी माळ 29 सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी रंग आहे मोरपंखी आणि हा मोरपंखी रंग सौंदर्य, कृपा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला महागौरी या रूपाचे पूजन करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला नारळ अर्पण करायचा आहे. आपली सर्व कामं सोपी होऊन जातात आणि संतान प्राप्ती होते जेव्हा आपण महागौरी देवीला नारळ अर्पण करतो. पण हा नारळ आपल्याला घरात खायचा नाही, कुठल्या तरी मंदिरात नेऊन द्यायचा आहे. 30 सप्टेंबर मंगळवार, आज आहे नववी माळ आणि रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, दया आणि सुसंवाद दर्शवतो. या दिवशी आपल्याला देवीची सिद्धिदात्री या रूपाचं पूजन करायचं आहे. जेव्हा आपण सिद्धिदात्रीचं पूजन करतो तेव्हा आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होते. आणि या दिवशी आपल्याला नैवेद्यामध्ये दाखवायचे आहेत पांढरे तीळ. पांढऱ्या तिळांचा नैवेद्य आपल्या सिद्धिदात्री मातेला दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला 22 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत सगळ्या रंगांचं महत्त्व आणि नैवेद्य मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आपलं दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा आहे, तो तुम्हाला कुठून करायचा, सुरुवात कुठून करायची हे आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देते, त्यामध्ये जाऊन बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा जो आपला व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा. चला, जय अंबे मा, जय दुर्गा माता. आपला व्हिडिओ इथेच संपतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.